Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि तर मी पांडुरंग सरांच्या घरी जाऊन आलेली, तर त्याविषयी मला जरा बोलायचं बोलायचं होतं. तर बघा, परवाच्या व्हिडिओला मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की तू त्यांच्या घरी स्वतःहून गेली की त्यांनी तुला बोलवलं, आमंत्रण नसताना तू त्यांच्या घरी गेली आणि त्यानंतर तू तिथं त्यांच्या बड्डेला नाचली, हे ते खूप काय काय तिने कमेंट केलेल्या. तर तू बघायला होती का त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं का नाही ते? तू स्वतः बघायला होती का? त्यांना इन्क्वायरी करतो, त्यांनी मला बोलवले की मी मी स्वतःहून गेले.
तिला काय करायचं पाहिजे?
तेच ना, तुला करायचंय काय? तू का जळती माझ्यावरती? मला बोलवू नाही तर मी स्वतःहून जाऊ. हा, बट बघ, तू पूजा ताईचा मला, माझ्याकडे काय आता रेकॉर्डिंग नाही त्यांचं, पण पूजा ताईचा मला बड्डेच्या आदल्या दिवशी मला स्वतः त्यांचा फोन आला होता, पूजा ताईंचा, काही बड्डेला या म्हणून. आलता का नाही?
आला होता ना. तिला काय करायचं म्हणजे?
आणि तेच ना. आणि पांडुरंग सरांचा पण मला बड्डेच्या दोन दिवस अगोदर कॉल आलेला आणि पूजाताईंचा बड्डेच्या आदल्या दिवशी आलेला. आणि मी त्या अगोदर गेली तेव्हा पण त्यांनी मला सांगितलेलं होतं की बड्डेला या म्हणूनच. आणि ह्या वेळेस पण त्यांनी आदल्या दिवशी मग कॉल केला. मग यांनी मला म्हटले की जा म्हणून, मला काही सुट्टी नाही की तू तू जाच बड्डेला आता. सकाळी उठल्यानंतर यांनी प्लॅनिंग केलं की जा बड्डेला तू. मग मी बड्डेला गेलेली. तर यांनी मला बसून दिलेचं हे ते सर्व व्हिडिओ मी टाकलेलाच आहे माझ्या चॅनलला. आणि त्यानंतर मग तुला काय एवढं ते पांडुरंग सरांविषयी हे आहेत पण ना ते असे काही तसे, तुला का त्यांचं एवढं हे पडतं आणि माझ्यावर का जळती तू? तू तिकडं स्वतःहून गेली असं, तूच गेली हे ते, तुला एवढा काय प्रॉब्लेम आहे त्याचा? मला तेच काय, तू का जळती माझ्यावर? बरोबर ना? का जळायचं?
बरोबर.
तुला तू जा ना, आणि तुला खोटं वाटतं तर त्यांच्यासोबत इन्क्वायरी कर तू आणि ते पुरावा मला त्यांनी न बोलवण्याचा. त्यानंतर तुला त्यांचं काय एवढं असं हे की तू त्यांच्याविषयी एवढं बोलते? आहेत ते असे पण वाईट आहे ते, आहेत तसे चांगले तसे वाईट पण आहेत ते. तुला माहिती आहे का ते काय वाईट आहे, ते काय वागले होते आमच्यासोबत? हा, तुला ते वागलेलं दाखव. तुम्हीच कमेंटमधून मला सांगितलं, ताई त्यांच्याविषयी असं बोलू नका, असं तसं हे ते, तुम्ही तिकडं जाऊन आल, तुम्ही तिकडं तुम्हीच गेला तिकडं, तुम्ही जायचं नव्हतं ना एवढं लेट. आम्ही लेट गेलो नव्हतो, आम्ही लवकरच निघालेलो, पण काहीतरी प्रॉब्लेममुळं आम्हाला लेट झालं. त्यामुळे लेट झालं, त्यामुळे मग प्रॉब्लेम झाला नंतर. आणि ते आमच्यासोबत काय वागले हे तुम्ही काय बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं बोलायचं हे कोणी दिलं बरं? तुम्ही काय एवढे बोलता मग काय ते त्यांच्या असं हे झालं ते झालं, ते असे ते वागलेत पण आमच्यासोबत तसे नाही वागले का ते?
आपला टाइम नसला त्यांना त्यांचं हे झालं असं.
तू एवढ्या रात्रीचं गेली हे ते, रात्र काहीतरी प्रॉब्लेम असू शकतात असतात नाही, त्यामुळे रात्र झाली ना. आणि यावेळेस बी ते काही असे काही तसे वागलेलेच आहेत आमच्यासोबत ह्यावेळेस बी. तर तू दिसतं म्हणजे ते दिसतं तसं नसतं असं काही हे आहे. तर त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमधून दिसण्यावर जाऊ नको, ते रिअली कसे आहेत ते पण तू स्वतः जाणून घे तिथं जाऊन.
तसं
सगळेच जा, सगळेच ज्यांनी मला कमेंट केले होते वाईट वाईट ते सगळेच जा आणि तिथं जाऊन स्वतः जाणून घ्या ते कसे रिअली कसे आहेत.
स्वतः अनुभव घ्या म्हणा.
हां, स्वतः अनुभव घ्या जाऊन.
मग तुम्हाला कळेल.
हां, ठीक आहे, कळेल तुम्हाला किती कसे आहेत. आणि पूजाताई पण काही अशा काही तशा आहेत, पण तरी पण मला पूजाताईंचा स्वभाव खूप आवडतो, खूप छान आहेत त्या. त्यांना पण सांगून टाकलं मी की पूजाताई मला तुम्ही खूप आवडता म्हणून. तर आहेत त्या काही ॲक्टिंगमध्ये वगैरे त्यांना ॲक्टिंग येत नाही, पण बाकीच्या दृष्टिकोनातून त्या खूप म्हणजे स्माइली आहेत आणि त्यांचे विचार पण चांगले आहे आणि खूप म्हणजे स्वभाव तर त्यांचा खूप म्हणजे खूपच छान आहे. घरातले सर्व कामं हे ते सर्व बाकीचं सगळं व्यवस्थित करून सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्यांसोबत व्यवस्थित बोलणं हे ते, यापेक्षा काय पाहिजे. ॲक्टिंगमध्ये त्यांना नाही येत तर त्या शिकायचा प्रयत्न करतात आणि शिकवतात बी त्यांना ते, बरोबर ना.
बरोबर.
चांगले पण आहे, म्हणजे मला खूप आवडतं तुझ्या त्यांचा स्वभाव वगैरे. आणि अशा काही तशा आहेत बी त्या. तर कशा आहेत ते काही तुम्हाला काही मी पुरावा दाखवू शकत नाही सध्या. आता दाखवायचंच म्हणलं तर दाखवीन, पण तुम्हीच मला अगोदर सांगितलेलं की असं कोणाविषयी वाईट बोलू नये हे ते, मग कशाला बोलायचं ना उगाच. पण या ताईच्या कमेंटवरून मला जरा अगोदर एका ताईने कमेंट केली ती तरी मला सामान्य वाटली थोडी, पण नंतर एका ताईने केली ती माझ्या मनाला लागली, तर त्यामुळे मला हा व्हिडिओ घ्यावा लागला. बघ, तर तुला तुला वाटतं तसे पण नाहीत ते पांडुरंग सर, ते त्यांचे बाकी फॅमिली वगैरे. पांडुरंग सर कसे आहेत रिअली तू स्वतः जाणून घे, तिथं जाऊन ते कसे आहेत, कोणासोबत कसे वागतात. याही वेळेस मी गेले आणि ते माझ्यासोबत कसे वागले, तर मला सागरला त्यांनी न्यायला पाठवलं. तर तिथं गेल्यानंतर मी किती परेशान झाले आणि किती मला टेन्शन आलं तिथं जाऊन. तर मला असं वाटलं मी परत बी तीच चूक केली की काय, पण पाठीमागच्या वेळेस मी गेले आणि नंतर पण त्यांनी एवढी आपुलकीनं बोलवलं हे ते डबल डबल कॉल करून, त्यामुळे मी गेले. आणि तरी पण त्यातल्या तिथं जाऊन तसंच. आणि म्हटलं आता जर आपण व्हिडिओ बनवला तर आपल्याला सगळी आपल्यालाच नावं ठेवणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ बनवून काही फायदा पण नाही. पण या ताईच्या बोलण्यामुळे मला व्हिडिओ बनवावा लागला. तर बघ ताई, मी तुला सांगते, तर असे डायरेक्ट कमेंट करताना जरा विचार कर. प्रत्येक व्हिडिओला तू अशीच कमेंट उठका सूट अशी वाईट कमेंट, उठका सूट वाईट कमेंट, का अशी कमेंट करते?
ह्यावेळेस मी तिथं गेल्यानंतर सागर मला न्यायला पाठवलं त्यांनी. तर शंभू आणि मी त्यांनी आता तिथं गेल्यानंतर पूजाताईंनी तिथं पोचल्यानंतर चहा आहे ते करून दिला. मला बोलल्या चला आता चहा, पहिला चहा आहे ते करते, नाहीतर परत तुम्ही व्हिडिओ बनवायला असता तसा. म्हटलं का मी तर काय नाही, मी हसली, म्हटलं ठीक आहे. आणि नंतर ते आई वगैरे आप्पा झोपले होते, त्यांचं काहीतरी दुखत होतं वाटतं आणि आई होत्या तिथं. तर आई बोलल्या पर प्रवास कसा झाला हे ते चांगलं बोलल्या माझ्यासोबत. नंतर मग बड्डेची तयारी वगैरे, तिथं गेल्यानंतर शंभूला तर भूक लागली. नंतर त्याचं कसं तरी मिटवलं. नंतर बड्डेची सेलिब्रेशनची तयारी हे ते खूप खूप लोकं पण आले होते बड्डेला. बड्डे पण खूप छान झाला त्यांचा, खूप मस्त बड्डे झाला पिऊचा. तर बड्डेचा व्हिडिओ मी बड्डेमध्ये मी विशेष म्हणजे मी तिथे नाचले ना, त्याविषयी त्या ताईला खूपच खटकलं. मला बोलली त्या पूजा ताईच्या आई तुझ्यापेक्षा छान नाचती. आणि अशी काय नाचत होते मी, काय वाकड्या उड्या मारत होते का? चांगले नव्हते नाचत मी?
<laughs> नाचत होती ना, हातात तर नव्हती नाचत ना.
हां तेच ना, हातावर उड्या नव्हते मारत ना अशा उलट्या. हां मला सांगती की तू पूजा ताईच्या आई तुझ्यापेक्षा छान नाचत होती, तुला काय नाचता येत नव्हतं, तू स्वतःच नाचायला गेली. जाऊ दे ना, मी गेले स्वतः नाचायला, तर आवडतं मला नाचायला म्हणून गेले मी तिथं नाचायला स्वतःहून. हां तू का जळती ते माझ्यावरती, मी स्वतः नाचायला गेली न काय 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 केलं त्याच्यावर तू लक्षच कशाला ठेवती माझ्यावर? मला आमंत्रण दिलं नव्हतं, मी स्वतः गेले.
शंभूला काय अनुभव आला असं? शंभू इकडे, तुला काय वाटलं तिकडे गेल्यावर?
काय?
तुला काय वाटलं बारामतीला जाऊन?
काय नाही.
काय नाही आवडलं?
हा.
इथे ये, इथे ये, इकडून ये बसायला आणि इथे जागा इथे येऊन.
काय?
दादू तुला काय वाटलं?
तुला काय वाटलं तिकडे?
काय नाही.
चांगलं वाटलं ना?
हा.
हां. आणि पिऊचा बड्डे कसा झाला? बोल तिकडे सरकव.
हा.
हां बस नीट. पिऊचा बड्डे कसा झाला?
कस चांगला.
तू एन्जॉय केला?
हा.
आणि तू पण नाचला
तू पण नाचला नाही ना?
हा.
ना?
हा.
आणि कृष्णा कृष्णा तुला भेटून तुला कसं वाटलं? कृष्णाला भेटून चांगलं वाटलं ना?
चांगलं.
आणि कृष्णा पिऊला, तू पिऊची गाडी पण खेळला थोडी थोडी?
हा.
हां तर खूप एन्जॉय केला बघा शंभूनी बड्डेचा.
मोठी गाडी आली होती गिफ्ट ना बर्थडेला. काय रे तू काय गिफ्ट दिलं त्यांना?
आणि मी पण खूपच एन्जॉय केला. खूप म्हणजे डान्स हे ते करून आम्ही सर्वजण खूप म्हणजे हॅप्पी होतो. आणि खूप म्हणजे खूप छान बड्डे झाला. पूजाताईंनी मला गेल्या गेल्या चहा केला, पांडुरंग सरांनी पण गेल्या गेल्या माझा खूप छान माझ्यासोबत गेल्या गेल्या बोलले ते. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी माझा खूप छान पाहुणचार केला पांडुरंग सरांनी, पूजाताईंनी, बाकी त्यांच्या फॅमिलीने. आणि तिथं वैशाली ताई पण होत्या, स्वीटी पण होती, त्यांना भेटून मी अजूनच खुश झाले. त्यांनी पण मला खूप म्हणजे खूप म्हणजे हे केलेलं.
म्हणजे मान वगैरे देऊन सर्व त्यांनी माझ्यासोबत हे त्यांनी माझ्यासोबत मी त्या पिऊला ओवाळताना सर्व त्यांनी माझा फोटो वगैरे काढून हे ते. तर पांडुरंग सर बोललेले, शंभू यांचा फोटो काढ, हे ते मोबाईल बंद करून फोटो काढ यांचा पहिल्यांदा. तर खूप छान म्हणजे एन्जॉय केला त्यांनी, म्हणजे मला मान वगैरे दिला तिथे जाऊन. तर पांडुरंग सर एवढे छान स्वभावाचे आहेत, खूप म्हणजे खूप छान स्वभाव आहे त्यांचा. आणि थोडेफार असे काही तसं प्रत्येकजण असतं, त्याविषयी मला काही बोलायचंच नाही. तर पांडुरंग सरांसारखं कुणी असू शकत नाही. तर चला, व्हिडिओला एंड इथेच करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर यांना जायचं आहे आता ऑफिसला. नमस्कार सर्वांना, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.